नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत महापरिनिर्वाण दिनानिमित्त अतिशय सुंदर मराठी निबंध. चला तर मग निबंधाला सुरुवात करूया. भारतीय संविधानाचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री व दलितांचे कैवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन सहा डिसेंबर हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून आयोजित केला जातो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे निधन झाले. त्यांच्या दुसऱ्या दिवशी सात डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. पुढे काही वर्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थीवर चैत्य उभारण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निधनापूर्वी म्हणजे चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी लक्षावधी अनुयायांसह बौद्ध हा धर्म स्वीकारला होता. त्यांना लोक बोधिसत्व मानतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलितांची स्थिती सुधारण्यासाठी खूप परिश्रम घेतले. अस्पृश्यता संपवण्याचा त्यांचा सिंहाचा वाटा होता. म्हणूनच ते बौद्ध गुरु मानले जातात. त्यामुळे त्यांच्या पुण्यतिथीसाठी बौद्ध संकल्पनेमधील महापरिनिर्वाण हा शब्द घेण्यात आला आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतील त्यांच्या समाधीस्थळ असलेल्या चैत्यभूमी येथे भारतभरातून लक्षावधी लोक येतात. चैत्यभूमी स्तूपात ठेवलेल्या आंबेडकरांच्या अस्थिकलश व प्रतिमेस अभिवादन करतात. बाबासाहेबांचे दर्शन घेतात. जगभरातून अनेक लोक आंबेडकरांची प्रतिमा समोर ठेवून त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतात. स्थानिक बौद्ध विहारे, सार्वजनिक ठिकाणी, शाळा, कॉलेजमधून, शासकीय कार्यालयातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अनेकजण अभिवादन करतात. महापरिनिर्वाण दिनी चैत्यभूमीवरील मानवंदना, अभिवादन, दर्शन यांचे थेट प्रक्षेपण सोशल मीडियाच्या विविध माध्यमातून ऑनलाईन पुरवले जातात. याचा लाभ घर बसल्याही सर्वजण घेतात.